हॅलो बालमित्रांनो, येत्या रविवारी आपण भेटतोय. येत्या रविवारी म्हणजे 18 तारखेला सकाळी 7:30 वाजता. कशासाठी माहिती आहे? तर रंग आणि रेषांमध्ये खेळण्यासाठी, मुक्तपणे खेळण्यासाठी. निसर्गामध्ये दडलेल्या रंग आणि रेषांचं बद्दलचं कुतूहल आपल्या मनामध्ये जे असतं त्याचा शोध घ्यायचा आणि ते कागदावर उतरून त्याच्यामधून मनसोक्त आनंद घ्यायचा. तर निमित्त आहे आपले आदरणीय जयंत पाटील साहेबांचा वाढदिवस आणि त्या निमित्तानं आपल्या इस्लामपुरातली संस्था जयंत बालभवन ही सातत्यानं गेली 10 वर्ष अशा प्रकारच्या कार्यशाळा घेत आहे की जेणेकरून मुलांमध्ये सर्जनशीलता वाढावी आणि त्यांच्यामध्ये कुतूहल जागृत व्हावं, निसर्गाबद्दलचं आणि एकूण भवतालबद्दलचं कुतूहल जागृत व्हावं. तर अशा पद्धतीनं या कार्यशाळा ते दरवर्षी घेत असतात. या वर्षीची कार्यशाळा येत्या रविवारी म्हणजे 18 तारखेला सकाळी 7:30 वाजता आपल्या कुसुमगंध गार्डनमध्ये होत आहे. तर तिथं या तुम्ही, आपण मस्तपैकी रंग आणि रेषामय होऊन जाऊ 2-2.5 तास, खूप आनंद घेऊ. धन्यवाद.